नारायण महाराजांचे मंदिर, हे समोर सभामंडप आणि पाठीमागे जर गेलं तर किसनगिरी महाराजांचे समाधीस्थळ म्हणजेच किसनगिरी बाबाचे मंदिर तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आणि थोडं समोर जर आलं म्हणजे गावाच्या रस्त्याकडे जर आलं तर हे तुम्हाला आणखी हे प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारा द्वाराच्या समोरासमोर बिलकुल साठ सत्तर फुटावर आणखी श्रीराम मंदिर तुम्हाला बघायला मिळेल या व्हिडिओतून. तर असं आमच्या गावचं हे मंदिराचं वैभव, हे संतांची पावनभूमी श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थान, तसेच किसनगिरी बाबा हे नारायण महाराज असे दोन संत आमच्या या नगरीत होऊन गेले. तर आता समोर मढी म्हणून एक किसनगिरी बाबांचं जे वास्तव्य स्थान आहे ते मी तुम्हाला आता दाखवतो या ठिकाणी. मढी आता हे थोडे मकानं घरं आजूबाजूची थोडे उंच झाल्यामुळे तुम्हाला आता ते सध्या आता चित्रीकरणास अडथळा येत आहे. तर पुढल्या व्हिडिओत तुम्हाला मढीचे दर्शन करून देईल.